एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं जागा वाटप मार्गी लागलं असलं तरी भाजपसह महायुतीचं जागा वाटपाचं घोडं सध्या तरी अडकलेलं दिसतंय. महाविकास आघाडीमध्ये एकवीस जागा या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला मिळालेल्या आहेत. मात्र सध्याची परिस्थिती पाहता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे एकवीस पैकी किती उमेदवार विजयी होतील आणि किती जण पराभूत होतील हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ ठाकरे यांच्या शिवसेनेच्या एकवीस पैकी दहा जागांवर उद्धव ठाकरे हे भाजपसह शिंदे गटाला तगडी फाईट देताना दिसत आहेत. या एकवीस जागांपैकी दहा जागांवर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार विजयी होऊ शकतात, तर सात जागांवर काटेकी टक्कर आहे, तर चार जागांवर उद्धव ठाकरे यांचे उमेदवार पराभूत होण्याची शक्यता अधिक आहे. चला तर आपण पाहूयात एकवीस पैकी कोणत्या जागांवर शिवसेनेचा विजय आणि पराजय होऊ शकतो ते. उद्धव ठाकरेंच्या विजयाची शक्यता असलेला पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघ. दक्षिण मुंबईमध्ये शिवसेनेकडून अरविंद सावंत हे विजयी होऊ शकतात. यानंतर दुसरा मतदारसंघ आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा होम ग्राउंड असलेला ठाणे लोकसभा मतदारसंघ. ठाण्यामध्ये काटेकी टक्कर असली तरी देखील उद्धव ठाकरेंबाबत असलेल्या सहानुभूतीमुळे इथे शिवसेना उबाठा गटाचे राजन विचारे हे विजयी होऊ शकतात. यानंतर तिसरा लोकसभा मतदारसंघ येतो तो म्हणजे रायगड लोकसभा मतदारसंघ. इथून शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे अनंत गीते हे सुनील तटकरेंचा पराभव करत विजयी होतील. यानंतर चौथा लोकसभा मतदारसंघ येतो तो म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ. या रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून विनायक राऊत हे भाजपचे केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना तगडी टक्कर देऊन विजय मिळवण्याची शक्यता आहे. यानंतर पाचवा लोकसभा मतदारसंघ येतो तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघ. इथे भाजप, एम I am आणि शिवसेना तसेच अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधव यांच्यामध्ये जंगी सामना होणार असला तरीही इथे शिवसेनेचे ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे हे विजयी होण्याची शक्यता अधिक आहे. यानंतर येतो सहावा लोकसभा मतदारसंघ तो म्हणजे नाशिक लोकसभा मतदारसंघ. नाशिकमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे हे विजयी होण्याची शक्यता अधिक आहे. नाशिकमध्ये शिंदे आणि भाजपच्या भांडणात ठाकरे गटाचा फायदा होण्याची शक्यता आहे. यानंतर सातवा मतदारसंघ येतो तो म्हणजे शिर्डी लोकसभा मतदारसंघ. शिर्डीमध्ये महायुतीमध्ये होणाऱ्या बंडखोरीमुळे भाऊसाहेब वाकचौरे यांच्या गळ्यात विजयाची माळ पडू शकते. यानंतर आठवा लोकसभा मतदारसंघ येतो तो म्हणजे धाराशिव लोकसभा मतदारसंघ.
धाराशिवमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर हे राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या उमेदवार अर्चना पाटील यांचा पराभव करतील. यानंतर नववा लोकसभा मतदारसंघ येतो तो म्हणजे यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ. यवतमाळ वाशिममध्ये शिंदे गटाने ऐनवेळी जाहीर केलेला उमेदवार बदलल्यामुळे ठाकरे गटाच्या संजय देशमुखांचा विजय होईल अशी शक्यता आहे. यानंतर दहावा मतदारसंघ येतो तो म्हणजे बुलढाणा लोकसभा मतदारसंघ. बुलढाण्यामध्ये ठाकरे गटाचे प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांच्या विजयाची शक्यता अधिक आहे. हे झाले ठाकरे यांच्या विजयाची शक्यता असलेले दहा लोकसभा मतदारसंघ. आता पाहूयात काटेकी टक्कर होणारे सात लोकसभा मतदारसंघ. यामध्ये पहिला लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे दक्षिण मध्य मुंबई. इथे शिंदे गटाचे राहुल शेवाळे विरुद्ध अनिल देसाई यांच्यामध्ये तुल्यबळ सामना रंगणार आहे. यानंतर दुसरा लोकसभा मतदारसंघ आहे मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघ. यामध्ये ठाकरे गटाकडून अमोल कीर्तीकर हे लढत आहेत. मात्र महायुतीकडून अद्याप इथं उमेदवार जाहीर झालेला नाहीये. या मतदारसंघात काटेकी टक्कर होण्याची शक्यता आहे. त्यानंतर तिसरा मतदारसंघ आहे ईशान्य मुंबई. इथे भाजपचे मिहीर कोटे विरुद्ध ठाकरे गटाचे संजय दीना पाटील यांच्यात कडवी लढत होणार आहे. यानंतर चौथा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे मावळ. इथे एकनाथ शिंदे गटाचे श्रीरंग बारणे विरुद्ध ठाकरे गटाचे संजोग वाघेरे पाटील यांच्यात काटेकी टक्कर होण्याची शक्यता आहे. पाचवा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे हिंगोली. इथे शिंदे गटाचे बाबूराव कदम कोहळीकर विरुद्ध ठाकरे गटाचे नागेश पाटील अशी तगडी फाईट होण्याची शक्यता आहे. यानंतर सहावा मतदारसंघ तो म्हणजे परभणी लोकसभा मतदारसंघ. यावेळी परभणीमध्ये महादेव जानकर हे मैदानात उतरल्यामुळे ठाकरेंचे संजय जाधव व महादेव जानकर यांच्यामध्ये काटेकी टक्कर होणार आहे. यानंतर काटेकी टक्कर असलेला सातवा लोकसभा मतदारसंघ येतो तो म्हणजे जळगाव लोकसभा मतदारसंघ. जळगाव म्हणजे भाजपचा बालेकिल्ला. मात्र भाजपने स्मिता वाघ यांना उमेदवारी दिल्याने भाजपच्या उन्मेष पाटलांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केलाय. इथे ठाकरेंचे करण पाटील आणि स्मिता वाघ यांच्यात काटेकी टक्कर असणार आहे. भाजपसाठी जळगावची लढाई यंदा सोपी नसणार आहे. यानंतर ठाकरेंचा पराभव होण्याची शक्यता असलेले चार मतदारसंघ म्हणजे पालघर, कल्याण, सांगली आणि हातकणंगले. या चार लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाचा पराभव होण्याची शक्यता आहे. अर्थात सध्याचा हा प्राथमिक अंदाज असला तरी मतदानाच्या दिवशीपर्यंत या मतदारसंघातील वातावरण बदलू शकतं.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.